आपलं झाकण्यासाठी दुसऱ्याला नावं ठेवण्यासाठी हा व्यक्ती पुढे केलेला आहे आणि ह्या व्यक्तीच्या माध्यमातनं हे बोमरा बोमली ओरडाओरडी ज्याची नेतृत्व करणारे स्वतःची प्रतिमा खूप स्वच्छ दाखवत असतील आणि मागणं त्यांच्या भोवतीनं त्यांच्या जवळ समजणारे लोक अशी भाषा करत असतील तर त्यांचा खरा चेहरा पुढे होतो भाजप पक्षाच्या दाखवाचा चेहरा वेगळा असेल तो खरा चेहरा आज जनतेपुढे आलेला आहे दुर्दैव आहे

आणि ह्या जिल्ह्यांनी तो संघर्ष पाहिलेला आहे पण ह्या कुठल्याही संघर्षात आणि आता तीन पिढ्या झाल्या आता राजरा बापूची तिसरी पिढी आमची वसंतची तिसरी पिढी आम्ही आम्ही आजही आमचा वाद कुठल्या ना कुठल्या वैचारिक वाद आहेत राजकीय वाद असणार त्यांची कदाचित वागण्याची पद्धत जयंत पाटील साहेबांची आम्हाला आवडत नसेल आणि त्यामुळे आमच्या राजकारणात एकामेकात आमच्या टीका करायची गोष्टी झाल्या असतील आता ह्या पातळीवर जाऊन बोलणं निश्चितच सांगलीच्या परंपरेला संस्कृतीला शोभण्याचं नाही आहे आता त्यांचा तो स्वभाव असेल तर समजून घेऊ पण निश्चित ह्याच्या मागे कोण आहे ते बोलते कोण आणि ते काय बोलतात आणि ते बोलण्यामागे त्यांना फूच कुणाची आहे किंवा मोकळी कोणी दिलेली आहे ह्याच्या मागे जावं लागणार आहे या राज्याला परंपरा आहे सुसंस्कृत परंपरा आहे आणि ह्या राज्याची नेतृत्व करणारे स्वतःची प्रतिमा खूप स्वच्छ दाखवत असतील आणि मागणं त्यांच्या भोवतीनं त्यांच्या जवळ समजणारे लोक अशी भाषा करत असतील तर त्यांचा खरा चेहरा पुढे होतो कदाचित राज्य नेतृत्वाचा दाखवायचा चेहरा वेगळा आहे आणि प्रत्यक्ष चेहरा वेगळा आहे या जिल्ह्याचा सुद्धा भाजप पक्षाचा दाखवायचा चेहरा वेगळा असेल तो खरा चेहरा आज जनतेपुढे आलेला आहे दुर्दैव आहे राजकीय संघर्ष होत राहणार आणि राजकीय भांडणं राहणारच पण ही परंपरा जर तुम्हाला सांगलीत आणायची असेल तर मला अडचण वाटते ह्या देशा जिल्ह्याच नाही राज्याची सुद्धा मला चिंता वाटते त्यानंतर काय काम केलं नाही असं ते मागच्या वेळी म्हटले हे निश्चितच वसंतदादा राजा बापू ह्या लोकांनी जिल्ह्याच्या किंवा राज्याच्या विकासात काय योगदान दिलं हे सर्टिफिकेट आमदार पडणकरांकडनं घेण्याची गरज मला वाटत नाही कदाचित भाजपची ही, ही स्ट्रॅटेजी आहे की त्यांच्याकडनं का काम काही कामं झालेली नाहीत काय विकासाची कामं झाले नाहीत काही मूलभूत कामं झालेली नाहीत विसा काळात ह्या राज्याने जे निर्णय घेतलेत ते ह्या राज्याच्या सर्व लोकांसाठी एवढे फायद्याचे झालेले आहेत की आज सुद्धा आज अमेरिकेत तुम्ही गेला तर एवढ्या मोठ्या संख्येत जे इंजिनियर्स आज महाराष्ट्रात शिकून गेलेले आहेत ते सुद्धा सांगतात की वसंतदा हे धोरण आणलं शैक्षणिक धोरण खासगी शैक्षणिक धोरण आणि म्हणून या ठिकाणी ते शिकू शकले जाऊ शकले आज मुलींचं शिक्षण प्राथमिक शिक्षण मोफत करायचे धोरण वसंतदा त्या काळात आणलेलं आहे पाण्याचं धोरण वसंतदा आणलंय हे धोरण वसंतदा आणले आणि त्यामुळे राज्य अशा माणसाबद्दल तुम्ही बोलावं हे दुर्दैव आहे पण आता दुर्दैवानं हे जे राज्य शा चालवणारे लोक आहेत त्यांच्याकडनं काही सुद्धा मूलभूत कार्यक्रम राबवते आलेले नाही आहेत काम झालेले नाही आहेत आणि म्हणून आपलं झाकण्यासाठी दुसऱ्याला नावं ठेवण्यासाठी हा व्यक्ती पुढे गेलेला आहे आणि ह्या व्यक्तीच्या माध्यमातन हे अं भोमरा भोमरी एडिट करा ओरडाओडी चालू आहे मात्र लोक ह्याच्या पुढे गेलेली आहेत ही संस्कृती खराब करायचं काम आहे हे लोकांनी लोकांना काय सल्ला राहील आपला नाही सल्ला देऊ पाहिजेत लोकप्रधी मर्यादा पाळले पाहिजे लोकमधी नाही लोक, लोक, लोक सेवेत काम करत असताना मर्यादा पाळले पाहिजे निवडून आला हे तुमचं अभिनंदन आहे तुम्ही त्या ठिकाणी जत तालुक्यातून निवडून आला आहे आणि तुमचं अभिनंदन आहे तुम्ही काय काम करावे लोकांचे काम करावे तुमचं दिशा वेगळी आहे आणि कदाचित तुमची नाही तुमच्या नेतृत्वाची दिशा आहे आणि तुमच्या नेतृत्वाला जे बोलताय ते तुमच्या तोंडात बोलत असतील त्यामुळे त्यांना बोलण्यापेक्षा तुमच्या मागे कोण आहे ह्याला बोलणं गरजेचं आहे